मार्च एप्रिलचा महिना आला की उष्णतेची लाट येते आणि ह्या उष्णतेच्या लाटेमध्ये जास्त कोणाला त्रास होत असेल ते म्हणजे न्यूबॉर्न बेबीला, म्हणजे लहान बाळांना, जे 6 महिन्याखालील बाळ आहे आणि जे बाळ जास्तीत जास्त वेळ बाळात्यामध्ये राहतात त्या बाळांना ह्या उष्णतेचा म्हणजे ह्या मार्च एप्रिल जूनचा खूप त्रास होतो, खूप उष्णता असते. अशाच काही आपण टिप्स बघणार आहोत की उन्हाळ्यामध्ये लहान बाळांची काय काळजी घ्यायची. माझी आता 2 वर्षाची मुलगी आहे आणि याच्याबद्दल मला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. ह्याच काही टिप्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर baby care, baby activities, baby recipes अशा गोष्टींवरती मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया की उन्हाळ्यामध्ये लहान बाळांची काळजी कशी घ्यायची. उन्हाळा म्हटलं का डिहायड्रेशन, लहान मुलांना खूप जास्त प्रमाणात डिहायड्रेशन होतं. आता हे डिहायड्रेशन झालंय हे लहान बाळाला कसं ओळखायचं, तर बाळ जेव्हा दिवसातून 7 ते 8 वेळेस सू करतं, लघवी करतं, तर आपल्या बाळाला डिहायड्रेशन झालेले नाहीये. परंतु बाळ हे दिवसातून फक्त 2 ते 3 वेळेस सू करत असेल, लघवी करत असेल तर बाळाला डिहायड्रेशन झालेलं आहे. त्याच्यासाठी मग बाळाचे काय होतात, होठ असे होटावरती खपली येते, डोळे खूप असे निपचिप निपचिप पडतात, म्हणजे बाळ हे खूप चिडचिड करतात. चिडचिड करत असेल तर हे समजून घ्यायचं की आपल्या बाळाला डिहायड्रेशन झालेलं आहे. आता हे डिहायड्रेशन झाल्यावरती काय काळजी घ्यायची? असं आपल्याला वाटतं की बाळाला डिहायड्रेशन झाले म्हणजे बाळाच्या शरीरातलं पाणी कमी झालंय, मग आपण त्याला वरचं पाणी उकळून वगैरे देऊ, असं करायचं नाहीये. आईच्या ब्रेस्ट मिल्कमध्ये हे 90% हे 80% पाणीच असतं, त्यामुळे बाळाला पाणी वगैरे द्यायचं नाही, जास्तीत जास्त ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे. आणि जर ब्रेस्ट फिडिंग करूनही बाळाला डिहायड्रेशन झालेलं आहे तर आईचा जो आहार आहे तो बदलायचा आहे. तर आईच्या आहारामध्ये आईने काय घेतलं पाहिजे, जास्तीत जास्त लिक्विड घेतलं पाहिजे, म्हणजे सुकी भाजी चपाती न खाता त्याच्यामध्ये तुम्ही पातळ भाजी चपाती चुरून वगैरे खाऊ शकता आणि जास्तीत जास्त पाणी पिऊ शकता. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंग करायला घेता तर ब्रेस्ट फिडिंग करण्याच्या आधी 15 ते 20 मिनिटं एक ग्लास पाणी प्यायचं आहे आणि ब्रेस्ट फिडिंग झाल्यानंतर एक ग्लास पाणी प्यायचं आहे. त्यांनी बाळालाही डिहायड्रेशन होणार नाही आणि आईच्याही शरीरातलं पाणी कमी पडणार नाही. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर तुमचं बाळ हे जर उन्हाळ्यामध्ये जर बाळ खूप छोटं असेल, म्हणजे 2 महिन्याचं असेल, 3 महिन्याचं असेल, अगदी 6 महिन्याचं जरी बाळ असेल आणि ब्रेस्ट फिडिंगवरतीच असेल तर ह्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायला हवी. पॉईंट नंबर 2 म्हणजे बाळाचे कपडे कसे असायला हवे. कपडे हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, कारण की कपड्यांमुळेच बाळाला खूप जास्त गरम होतं, गरम झाल्यावरती रॅशेस येतात, घामूळ येतात. त्यामुळे कपडे घेताना हे शक्यतो खूप पातळ सुती आणि कॉटनचे कपडे असायला हवे आणि त्याचा कलर हा लाईट असायला हवा, म्हणजे ब्लॅक वगैरे, ब्ल्यू वगैरे, एकदम असा रेड असा कलर घेऊ नका.
शक्यतो व्हाईटच कलर घ्या आणि व्हाईट कलर घातल्यानंतर ते खूप पातळ असायला हवे आणि स्लीवलेस असायला हवे. बाळ जर 3 ते 4 महिन्याचं असेल तर, आणि जर बाळ हे 15 दिवसाचं असेल, 2 दिवसाचं असेल किंवा 20 ते 25 दिवसाचं बाळ असेल तर तुम्ही कपडे घातले नाही तरी चालेल. कारण की जे कपडे तुम्ही घालता, जर कपडे घातल्यानंतर ते जर खूप फिट्ट असतील किंवा मग डार्क कलर असेल तर बाळाला खूप घामोळ्या येतात, बाळ खूप इरिटेटिंग होतं, बाळाची झोप पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे कपड्यांची ही खूप काळजी घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस बाळ 2.5-3 महिन्याचं असेल किंवा 15 दिवसाचं असेल तर आपल्याला कुठं बाळाला बाहेर घेऊन जायचं असेल तर आता त्या कॅरियर येतात, म्हणजे असे जाड जाड कॅरियर असतात का त्याच्यामध्ये टाकून आपण बाळाला बाहेर घेऊन जातो. तर त्याचा यूज अजिबात करायचा नाहीये, कारण की ते एकदम लेदरचे असतात. जी खेळती मिळती हवा आहे ती बाळाला लागत नाही. शक्यतो सुती कपड्यामध्ये, सुती बाळातामध्ये तुम्ही बाळाला रॅप करून बाहेर नेऊ शकता. कुठल्याही प्रकारचं कॅरियर वगैरे वापरू नका. बाहेर जायचं असेल तर शक्यतो जास्तीत जास्त सकाळच्या टायमिंगला किंवा संध्याकाळच्या टायमिंगला बाळाला बाहेर घेऊन जा. आता दुसरा पॉईंट म्हणजे बाळाची आंघोळ. आंघोळ किती दिवसातून घालायची, तर बाळाला दिवसातून 2 टाइम आंघोळ घाला. परंतु जी बाळाला तुम्ही मसाज ज्या तेलाने करताय ते तेल डॉक्टरांना विचारून करा. जर जे मसाजचं तेल जास्त उष्णता बाळाच्या अंगामध्ये निर्माण करत असेल तर ते तेल यूज करू नका. थंडगार आपलं खोबऱ्याचं तेल पण तुम्ही यूज केलं तरी चालेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही आंघोळ घालताना जी मसाज करता, म्हणजे बाळाचा जी मालिश करता, ती मालिश केल्याचं जे तेल आहे ते चांगल्या प्रकारे आंघोळीच्या वेळेस निघालंय की नाही हे जास्तीत जास्त बघा, कारण की जर जास्त तेल राहिलं तर बाळाला जास्त गरम होऊ शकतं. आता आंघोळ झाल्यानंतर आपण काय करतो, पावडर वगैरे बाळाला लावतो. तर ही गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारची टेल्कम पावडर वगैरे बाळाला यूज करू नका, कारण की जे तुम्ही पावडर लावता तर गळ्याच्या इथं वगैरे किंवा काखेत वगैरे जर पावडर टाकली तर ती पावडर अक्षरशः ओली झालेली असते. पावडर यूज केली तरी नाही तरी चालेल. जर जास्त गरम होत असेल तर तुम्ही AC किंवा फॅनचा किंवा कूलरचा यूज करू शकता. आणि जर AC cooler नसेल तर फॅनचा यूज करा. फक्त फॅन हे बाळाला जास्तीत जास्त खालच्या, म्हणजे जिकडून बाळाला फॅनची जास्त हवा लागते त्याच्या ठिकाणी बाळाला ठेवू नका. आणि एसीचा जर तुम्ही यूज करत असाल तर तो दूध संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही 24 ते 25 डिग्री सेल्सिअस इतकं टेम्परेचर यूज करू शकता. फक्त दुपारच्या टायमिंगला 22 डिग्री सेल्सिअस इतकं तुम्ही टेम्परेचर यूज करू शकता. फक्त बाळाला चांगल्या प्रकारे सुती कपडे घालून आणि बाळात वगैरे सुती घालून मग बाळाला एसीमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि जर जास्त बाळाला थंडी लागती तर हे कसं ओळखायचं, बाळाची जी मान आहे त्या बाळाच्या मानेला चेक करायचं का बाळाची मान ही जास्त थंड तर नाहीये ना. जास्त थंड जर असेल तर, आणि जर बाळाची मान ही जास्त थंड लागत असेल तर एसीचं टेम्परेचर तुम्ही वाढवलं तरी चालेल. आता दुसरा पॉईंट म्हणजे बाळ जेव्हा 15 दिवसाचं, 8 दिवसाचं असतं किंवा 1.5 महिन्याचं जरी असलं तर डॉक्टर म्हणतात की बाळाला सकाळच्या उन्हामध्ये ठेवायचं. तर सकाळच्या उन्हामध्ये कोणत्या उन्हामध्ये ठेवायचं की नाही, सनस्क्रीन यूज करायची नाही की हे आपण बघूया.
काय करायचं, 7च्या टायमिंगला, म्हणजे जे 7 करेक्ट 7चं, जास्त पण नाही, 7 ते 7:30 किंवा 7:45चं जे ऊन असतं तेच बाळाला ऊन दाखवा. 8, 8:30 नंतरचं 9चं ऊन बाळाला दाखवू नका. डिरेक्टली बाळाला उन्हात ठेवू नका, बाळाला ताप येऊ शकतो. इतकी जास्त उष्णता सध्या वातावरणामध्ये आहे. तुम्ही 7चं ऊन दाखवलं तरी चालेल. आणि संध्याकाळी, आणि जर तुम्हाला बाळाला जर बाहेर न्यायचं असेल, बाळ जर 2.5-3 महिन्याचं आहे तर आपण बाळाला बाहेर फिरायला नेतो, तर संध्याकाळच्या टायमिंगला 6:30 6:30च्या टायमिंगला जरी तुम्ही बाळाला बाहेर फिरायला नेलं तरी चालेल. फक्त सकाळच्या 9 नंतर आणि संध्याकाळच्या 5च्या आधी, 5:30च्या आधी बाळाला बाहेर कुठेही नेऊ नका, कारण की उष्णता ही खूप आहे. उष्णतेमुळे बाळाला ताप येऊ शकतो, ह्या गोष्टीची काळजी घ्या. आता दुसरं पॉईंट म्हणजे उन्हाळ्यामध्ये बाळाला बाळगुटी द्यायची की नाही, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण की जी बाळगुटीमध्ये आपण बदाम, काजू हे यूज करतो ते उष्णता खूप प्रोव्हाइड करतं. जर बाळाला तुमच्या बाळगुटी ही सूट होत असेल तरच बाळाला बाळगुटी ही द्या. जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग हे चांगलं करताय, तुम्ही पाणी चांगलं पिताय, तरी पण बाळाला जर डिहायड्रेशन झालेलं असेल आणि जास्त त्रास सू करताना जास्त त्रास होत असेल तर बाळाची बाळगुटी बंद करून टाका. तुम्ही नंतर 3-4 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी बाळगुटी दिली तरी चालेल. शक्यतो 2 महिन्यापर्यंत तरी बाळाला बाळगुटी ही देत नाही. बाळ जर 2.5 महिन्याचं असेल तर 2.5 ते 6 महिन्यापर्यंत बाळाला तुम्ही बाळगुटी देऊ शकता, जर बाळाला त्रास होत नसेल तर. आणि बाळगुटीचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात कमी ठेवा, 2 ते 3 थेंब किंवा 4 थेंबच, जसं आपण औषध 3 ते 4 थेंब देतो तसं प्रमाण दिलं तरी पण चालेल. तर अशा होत्या सगळ्या समर केअर टिप्स, उन्हाळ्यात लहान बाळांची काळजी कशी घ्यायची. कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कोणी नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.